नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे नांदेड येथील आजचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक सहाशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पाच, सर्वसंद्र चार हजार तीनशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड मुक्रमाबाद या ठिकाणी आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पन्नास, सरसंद्र चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज नांदेड जिल्ह्यातील सोयाबीन मार्केट रिपोर्टचे व्हिडिओ बघण्यासाठी.